Hello hi friend, कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असतान. तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. आणि हो फ्रेंड्स, रिक्वेस्ट आहे की ही जी रेसिपी आहे ना, तर स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर आणि लाईक करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी एक रोज नवीन छान छान अशी रेसिपी घेऊन येत आहे. तर आजही घेऊन आलेले आहे. तर दिवाळी आपली 4 ते 5 दिवसावरती आलेली आहे. तर मग आपली दिवाळीची तयारी तर आजच सुरू झालेली आहे. तर तुम्ही पण इथं पाहत आहे की आपण इथं आज बनवणार आहे चकली. हो, भाजणीची चकली कशा पद्धतीने बनवत आहे आणि कोणती कोणती डाळ वगैरे लागणार आहे ना, ते आपल्या व्हिडिओमध्ये पाहायला विसरू नका. तर पूर्ण रेसिपी स्किप न करता असंच पुढे कंटिन्यू पाहत राहा. चला तर मग वेळ न घालवता आपल्या रेसिपीला आता आपण सुरुवात करूया. तर तुम्ही सर्वात आधी पाहिले असेल या आपण आपल्या म्हणजे जी चकली बनवायचीत ना त्याला त्याच्यासाठी कोणती कोणती डाळ लागणार आहे. तर तुम्ही इथं पाहिलं असेल की सर्वात आधी मी काय केले, मुगाची डाळ जी आहे आणि जी हरभऱ्याची डाळ आहे तर आपण ह्याला पुसून घेणार आहोत की जेणेकरून ह्याचा जी पटा आहे ना, जी पॉलिश वगैरे आपण पावडर यूज करतात ना, ते सगळं निघून जाईल. तर ह्याची खात्री थोडीशी घेऊन आपण काय करायचं आहे, स्वच्छ म्हणजे चांगल्या कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची की जेणेकरून त्याचं पावडर अजिबात राहणार नाही. हरभऱ्याची डाळ तर पुसून झालीच. आता आपण काय करूया, आता ह्या डाळ जी आहेत ना, आता ही घेतलेली आहे उडदाची डाळ. आणि हो, ही सगळं मेजरमेंटच्या कपाने मी घेतलेली आहे. तर इथं तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कारण तुमच्या लक्षात येणार नाही की मी किती क्वांटिटीमध्ये घेतलेली आहे आणि कशा प्रकारे. तर चकली माझी एकदम परफेक्ट अशी झालेली आहे, खुसखुशीत क्रंची क्रिस्पी सगळी झालेली आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. आता आपण इथं काय करतो, उडदाची जी डाळ आहे ना तिथं आपण पुसून घेऊ, म्हणजे डाळ तर वगैरे सगळीच झाली आहे. आता आपण तांदूळ पण काय केलं आहे माहिती आहे का, म्हणजे तांदूळ धुवून घेतलेत आणि धुवून त्याला काय केले, वाळून घेतले. तो व्हिडिओ मी काढला नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होतो. तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये हे पाहिले असेल की व्हिडिओ मी काय केले, थोडासा पळवला आहे की लोक पाहायला कंटाळा करतात, त्यासाठी मी काय केलं आहे माहिती आहे का, व्हिडिओ खूप असा मोठा केलेला नाही. तर तुम्ही तर पाहिलं असेल की आपले जे तांदूळ आहे ना ते स्वच्छ धुवून घेतल्यात आणि त्याला चांगलं कडक वाळून घेतले. तर आता तुम्ही तर पाहिलं असेल कढईमध्ये मी काय केले, जी उडदाची डाळ आहे ना ती आपण काय करतो, भाजून घेत आहोत.
आपण जे काही जिन्नस घेतल्यात ना ते काय करायचे, भाजून घ्यायचे. तर तुम्हाला प्रत्येक स्टेप दाखवलेली आहे. आता किती वाटी ते पण तुम्हाला पुढचं व्हिडिओमध्ये कळेल. आता तुम्ही तर पाहिलं असेल, डाळ जी आहे ना तर त्याचं काय करायचं, असं लालसर भाजून घ्यायची नाही, फक्त थोडासा लालसरपणा आला ना लगेचच काढून घ्यायचे, कारण जेणेकरून त्याची खमंग वास सुटला की असं समजायचं की ती डाळ परफेक्टली अशी भाजल्या गेलेली आहे, फार भाजायची नाही आहे. तर आपण काय केले, उडदाची डाळ आहे ना भाजून घेतली आणि थंड होण्यासाठी एका साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतली. आता आपण काय केले, त्याच कढईमध्ये ना आता काय केले, हरभऱ्याची डाळ घेतली. डाळ पण तशाच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायची की जेणेकरून त्याचा खमंग वास उठतो, लगेचच कळतं आपल्याला की आता आपली डाळ पण ही परफेक्टली भाजली गेली. आता ते पण काय केलं, एका प्लेटमध्ये ना आपण काढून घेतली, जेणेकरून ती पण डाळ ना आपल्याला दळायची म्हणलं की थोडंसं थंड व्हायलाच पाहिजे. हरभऱ्याची डाळ आहे ना ती पण साईडला मी काढून घेतली. आता मी मुगाची डाळ घेतली, पूर्ण माझं मेजरमेंट आहे. तर तुम्ही तर पाहू शकता की आता मी काय केले, डाळ पण आहे ना ही मुगाची, त्याला पण चांगल्यापैकी भाजून घेते. तुम्ही तर पाहिलं असेल थोडासा लालसरपणा आला, ती पण डाळ आता रेडी झाली. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि दुसरीकडे आता थोडेसे पोहे घेतलेत मी. पोहे पण आता फार नाही घ्यायचे, थोडेसेच घ्यायचे. आता तुम्ही तर पाहिले असेल, त्याला पण थोडंसं रोस्ट करून घ्यायचं की जेणेकरून त्याचं एक त्याला असं क्रंचीपणा येईल, हे थोडंसं लक्षात घ्यायचं आहे. आता आपले जे पोहे आहेत ते पण ऑलमोस्ट झालेले आहे. तर आपले पोहे जे आहे ना ते चांगल्यापैकी रोस्ट झालेले आहेत. आपण ह्याला काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया की जेणेकरून ना हे सगळे जिन्नस व्यवस्थित थंड होतील. आणि आता दुसऱ्या आपण त्याच कढईमध्ये काय करूया, जे आपण तांदूळ आहे ना तांदूळ पण काय करायचे ते की तशाच पद्धतीने भाजून घ्यायचे. आता तुम्ही म्हणता कशा पद्धतीने, आपण खिरीसाठी जसं पद्धतीने भाजतो ना तशाच पद्धतीने फक्त काय करायचे, जेणेकरून लालसरपणा फक्त थोडासा हलकासा आला ना की लगेच आपल्याला काढून घ्यायचे, त्याचा पूर्ण ओलसरपणा निघून जाईल आणि थोडंसं कलर चेंज झाला ना की लगेच कळतं आपल्याला की ते झालेले आहेत. आपण ह्याला आता आपण काय करूया, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथं मी काय केले, एक मोठं ताट घेतले आणि ताटामध्ये काय केले, मेजरमेंटचं माप तुम्हाला दाखवलेलं आहे. तर मी इथे एक ग्लास घेतला, हा ग्लास आहे ना तर पावशेरचा एक आहे. इथं मी काय केले, 2 ग्लास इथं मी घेतलेले आहे रेशनिंगचे तांदूळ. तुम्हाला समजा चकली वगैरे बनवायचं असेल तर रेशन म्हणजे अनारसे बनवायचे असेल तर तुम्ही काय करा, रेशनिंगचे तांदूळ घ्या, खूप छान बनतात. तर इथं तुम्ही पाहिलं असेल की 2 ग्लास आपले इथे तांदूळ घेतलेत. एका वाटीला थोडंसं कमी इथं मी मुगाची डाळ घेतली, त्याच तेवढं जेवढे मी मुगाची डाळ घेतली ना त्याच पद्धतीने इथं उडदाची डाळ घेतली, हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे एकाच वाटीने. आणि एक छोटी वाटी मी काय केली इथं अर्धी, ती जी वाटी आहे ना तीच इथं अर्धी वाटी काय केले मी पोहे घेतलेत आणि सगळं काय भाजून घेतले. आणि हे तुम्ही तर पाहिलं असेल की आपलं पीठ पण रेडी झाले. आता माझ्या घरातच गिरण आहे ना, त्यासाठी मी काय केलं घरातच दळून घेतले.
तुम्ही तर पाहिलं असेल की मस्त असं पीठ तयार झाले आणि खमंग वास सुटलं पूर्ण घरात, की जेणेकरून आपण सगळं काय भाजून घेतलं आहे ना, तर खूप छान असा वास सुटला होता. आता इथं आपण काय करूया, थोडीशी हळद घेतली अर्धा चमचा, 1 चमचा मी इथं घेतलेला आहे काश्मीर. तर इथं मी घेतलं 1 चमचा काश्मीरी लाल तिखा, त्याच्यासोबतच चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं ओवा आहे ना हातावरती क्रश करून घेतलं आणि जेणेकरून ते टाकलेलं आहे. आणि दुसरीकडे तुम्ही पाहिलं असेल 2 ते 3 चमचे मी इथं काय केलं माहिती आहे का, जे आपले पांढरे तीळ असतात ना ते इथं ॲड केले. तीळ चकलीमध्ये खूप छान लागतात, त्यासाठी मी थोडीशी क्वांटिटी जास्त घेतलेली आहे. आणि आता आपल्याला तेलाचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं की तेल जर जास्त झालं तर ही टिप्स आहे बरं का, तेल जर जास्त जर झालं ना की ते तेलात विरघळत, चकली जी आहे ना तेलात विरघळते, हे थोडंसं लक्षात घ्यायचं. आता आपलं पीठ तांदूळ किती आहे, 2 ग्लास, ठीक आहे, अर्धा किलो. आपण काय करायचं आहे, 2 चमचे तर तेलाची जी पळी असते ना किटलीमध्ये, तेच इथं मी काय केले 2 चमचे घेतलेले आहे. आणि ते काय करायचं थोडंसं कोमट करून घेतले. आता तेल तयार केलं, तेल पूर्ण मिक्स म्हणजे आपल्या पिठामध्ये मिक्स करून घेतलं. आणि नंतर जे आपले कलर आहे ना तर ते इथे मी थोडंसं घेतलेलं आहे, तर फ्रूट कलर ऑरेंज कलरचा घेतलेला आहे. तर तुम्हाला पिवळा घ्यायचा असेल तुम्ही तर घेऊ शकता. तिथं मी काय केले, आणि पाणी पण घ्यायचं आहे ना, ते पाणी काय करायचं कोमट करून घ्यायचं, म्हणजे थंड नाही यूज करायचं, कोमट करून घ्यायचं की जेणेकरून चकली आपली खुसखुशीत होईल. तर ठीक आहे, आता आपलं हे काय करूया 10 ते 15 मिनटं आपण ह्याला काय करूया थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. आता हे सॉरी थंड नाही, मुरायसाठी ठेवलेलं आहे. तर आपण काय करूया आता चकलीचे पीठ एकदम रेडी झाले. चकलीला जी ही असते ना प्लेट, त्याला मी काय केले तेल लावून घेतलेलं आहे. तर आपण ह्याला काय करूयात, ठीक आहे, आता तेल लावून घेतले, थोडं थोडं पीठ आहे ना आपण आपल्या सोऱ्यामध्ये ॲड करूया. तर आपलं चकली बनायसाठी एकदम रेडी झालेले आहे. आणि पीठ कशा प्रकारे रेडी झाले हे तुम्ही पाहू शकता. म्हणजे स्टार्टिंगला हात थरथर करत होते म्हणून व्यवस्थित आकार आलेले नाही, पण नंतरच्या चकल्या माझ्या खूप मोठ्या मोठ्या मी बनवलेल्या होत्या. छोट्या मी चकल्या बनवलेल्या नाही, माझ्या चकल्या मोठे मोठेच असतात, तुम्ही तर पाहू शकता. कवर खेळत बसायचं का नाही का, म्हणजे कामे खूप असतात ना, त्यासाठी मी काय केले मोठे मोठे घेतले आणि दिसायला पण खूप छान दिसतात. फायनली मी 4-5 इथं काय केले चकल्या बनवून घेतल्यात आणि तेल आपल्या कडक तापून घेतले. तुम्हाला चकली बनवायची असेल ना तर तेल पण चांगल्यापैकी काय करायचं तापून घ्यायचं की जेणेकरून ना व्यवस्थित तळल्या जाते. तर ठीक आहे, आपण आता काय केलं जे चकल्या आहेत ना ते आपण इथे ॲड केलेत. आणि चकल्या जे आहेत तर लाल खरपूस होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे. आणि फायनली माझी ही जी चकलीची रेसिपी आहे ना ती खूप अशी सुंदर झालेली आहे. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हो, ज्यांनी ज्यांनी माझे व्हिडिओ पाहिले असेल ना त्यांचं खरंच खूप मनापासून धन्यवाद करते. आणि हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा, सर्वात महत्त्वाचं खात राहा, आनंदात राहा, हसत राहा. आणि हो, दिवाळीचे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.